राज्यात नगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका पार पडतायत, मात्र या निवडणुकांना कुठेतरी गालबोट लागतानाचं चित्र पाहायला मिळतंय. आपण जर पाहायला गेलात तर रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील महाड नगर परिषदेमध्ये सकाळीच हा राडा झालाय आणि या राड्यामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या कार्य कार्यकर्त्यांमध्ये हा राडा झाला असून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून किंवा राष्ट्रवादीचे जे काही गुंड प्रवृत्तीचे लोक त्या गाड्यांमध्ये आली होती त्या गा लोकांकडून मंत्री भरतशेठ गोगावले यांचे सुपुत्र विकास शेठ गोगावले यांच्यावरती रिव्हॉल्वर रोखण्यात आलंय आणि ते रिव्हॉल्वर विकास शेठ गोगावले यांनी पोलिसांच्या हाती ताब्यात देखील दिलंय. त्याच पद्धतीने त्या गाड्यांमध्ये देखील काही प्रमाणात हत्यारं सापडलेली आहेत. हे जर इथे हे प्रकरण थांबतोय न थांबतोय तोच रायगड जिल्ह्यातील रोहा नगर परिषदेमध्ये देखील अशा पद्धतीचा राडा झालाय आणि हा राडा राष्ट्रवादी आणि भाजपामध्ये झालाय. भाजपाच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पैसे वाटप करत असल्याचा आरोप केलाय. त्याच पद्धतीने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून भाजपाच्या उमेदवाराला देखील मारहाण झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे राष्ट्रवादी कुठेतरी रायगड जिल्ह्यामध्ये वातावरण दूषित करतायत की काय असंच आता म्हटलं जाणार आहे.
निवडणूक शांतपणाने आपल्याला पार पाडायची एवढीच मला सगळ्यांना आम्ही माझी हे आहे. ठीक आहे, आता ते झालं असेल त्यांना पण काय मी काय बोलायचं काय बोल बोलणारच आहे, मी मोकळेपणाने सांगतो. मला आता एक बाहेर काय मला करतात उगाच कारण असं इतक्या खेळीमेळीत सगळं चालू असताना नको ते गालबोट लागायला आपल्या शहराला चुकीचं आहे ना, काय मांड नाही. आपण काय लांबचे नाही, आपण काय लांबचे नाही, इथले जाऊ सगळे. हे बघ असं.